आप देख रहे हैं TN Maharashtra news channel.
माहीत आहे, काल प्रदेश अध्यक्ष शशिकांत शिंदे साहेबांच्या सहीचं पत्र मला काल 6 वाजता मिळालं. आदरणीय साहेबांच्या आदेशाने त्यांनी मला हे पत्र पाठवलेलं आहे आणि परत एकदा मला अध्यक्षपदाची जबाबदारी दिलेली आहे. मी पूर्वी पण अध्यक्ष होतो, आपल्याला सगळ्याला माहीत आहे, परंतु मी विधानसभा लढवली, त्यानंतर मी राजीनामा दिला होता आणि सपाटे साहेबांना अध्यक्ष त्यावेळेस केलं होतं. परत एकदा या अडचणीच्या काळात, असं म्हणणार नाही मी, अडचणीच्या काळात कमी वेळ मिळालेला आहे, परंतु निश्चितपणे जी कार्यकर्त्याची चांगली टीम आहे आणि आदरणीय पवार साहेबांवर प्रेम करणारा हा आमचा जिल्हा आहे, आपला जिल्हा आहे सोलापूर शहर ग्रामीण, पवार साहेबांवर नितांत प्रेम करतो. मला फारसं काम करावं लागणार नाही, कारण हे जे जुने सहकारी आहेत आदरणीय साहेबांवर काम केलेले आणि तरुण पिढीला सोबत घेऊन नव्या जुन्याचा संगम साधून एक चांगल्या प्रकारचं काम करून येणाऱ्या महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर जास्तीत जास्त तरुण मुलं आणि उमेदवार निवडून आणण्याची माझी जबाबदारी राहील.